स्टार्ट करीस. हां, या जवळ आहे आता. हे असं जरा एक क्लोजअप हा पण घे एकदा, ह्याचा पण घे क्लोजअप घेऊन.
हे जे आम्ही स्फुर्ति महिला संस्थेचं काम करतो ते माझ्या बरोबर जे ज्या सगळ्या जणी आहेत त्या सगळ्या सत्तरीच्या आहेत. पण जेव्हा आम्ही कामावर जातो ना काम करायला, तेव्हा सगळ्यांना हुरूप असतो आणि सगळे एकजुटीने काम करतात.
तुम्ही त्यांना ते मेंढपाळ कसा मेंढी हाकलतो आणि घेऊन जातो एकटं, तसं त्यांना आत्मविश्वास देता, धडाडी देता, प्रेम देता. वेळ प्रसंगी मी म्हणले त्याच्यात ही हा स्पष्ट व्यक्ती म्हणलेला आहे.
मी रागवते. हो.
खास्ट म्हणत नाही मी, स्पष्ट व्यक्ती म्हणलेला आहे.
मी रागवते आणि सांगते, हा तुम्ही हे काम नाही केलं ना आता मी रागवेल.
त्यांना घडवताय. त्यांना घडवता का?
बरोबर.
आई कोणाला मारते?
शिकायला
आई कोणाला मारते? आपल्याच मुलाला मारते का?
खरं.
प्रेमाखातर. त्यामुळे कोणी आणि तिच्यात सुनेत्रामध्ये कुठलाही भेदभाव नाही.
नाही, मी कधीच करणार हो.
ती मी नाही, आम्हीच म्हणते. त्यामुळं सर्वांचं, आणि मी पण हा हे तिला ओळखतो सुनेत्राला आणि तुम्हा सगळ्यांना पण ओळखतो. ह्या वयात तुम्ही जे काम करताय सगळ्या सख्यानो, तुम्हाला सॅल्यूट, थ्री सलाम सलाम सलाम. हम सब एक है.
एक आहे.